Kolhapur Loksabha मतदारसंघ हा शहरी आणि ग्रामीण असा दोन्ही भागांमध्ये विभागलेला मतदारसंघ आहे. या लोकसभा मतदारसंघातील kolhapur उत्तर आणि kolhapur दक्षिण हे विधानसभेचे मतदारसंघ शहरी भाग म्हणून ओळखले जातात. त्याचवेळी गडहिंग्लज सारखं मोठं शहर देखील kolhapur loksabha मतदारसंघामध्ये आहे. kolhapur loksabha मतदारसंघामध्ये महायुतीकडून Sanjay mandlik तर महाविकास आघाडीकडून shahu maharaj Chhatrapati निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीची समान ताकद पाहायला मिळते. कागल, राधानगरी, भुदरगड आणि चंदगड विधानसभा मतदारसंघांमध्ये महायुतीचे आमदार आहेत. त्याचवेळी kolhapur उत्तर, kolhapur दक्षिण आणि करवीर विधानसभा मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडीचे म्हणजेच काँग्रेसचे आमदार आहेत. त्यामुळे kolhapur loksabha मतदारसंघांमध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळत आहे. कागदावर हा लोकसभा मतदारसंघ सम समान वाटत असला तरी नात्यागोत्याला देखील या लोकसभा मतदारसंघांमध्ये महत्त्व आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.